नमस्कार, प्रबोधन दिशा न्यूजमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधन दिशा न्यूज.
महानगरपालिका वड, पिंपळ हे वेगवेगळी झाडांचे लागवड करतात आणि भारतीय प्रजातीची झाडांची जास्ती करून लागवड करतात आणि त्यांची चांगल्या प्रकारे जोपासनाही करतात आणि आम्ही असे वेगवेगळ्या ठिकाणी असे खड्डे करून त्यांची वृक्ष संवर्धन करतो.
5 जून पर्यावरण दिनाचे औचित्य साधून प्रभात ट्रस्ट व माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत प्रभात ट्रस्टच्या व महिला बचत गटाच्या अध्यक्षा डॉक्टर अश्लेषा प्रशांत थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली घणसोलीचे वॉर्ड अधिकारी तायडे, उद्यान अधिकारी रोहणकर यांच्या उपस्थितीत घणसोली कामगार निवारा केंद्र येथे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी बीज मोदक याविषयी डॉक्टर अश्लेषा प्रशांत थोरात यांनी मार्गदर्शन केले. यावेळी उषा भोसले, मोहसिन जमादार, मंगेशदादा, प्रभात ट्रस्टचे टीम व शालेय विद्यार्थी उपस्थित होते.
उपक्रम करतो. आमच्या संस्थेमध्ये बीज मोदक ही संकल्पना आहे. बीज मोदक वेगवेगळ्या झाडाची जी रानटी झाडं आहेत त्यांच्या बिया घेऊन आम्ही त्यांचे सीड बॉल म्हणजे मोदकाच्या आकाराचे हे तयार करून ते पावसाळ्याच्या आधी वेगवेगळ्या ठिकाणी टाकण्याचे उपक्रम राबवत आहे. आम्ही पालिकेला पण हे केलेलं आहे की त्यांनीही असं हे सीड बॉल हे म्हणजे सीड मोदक हे उपक्रम घेऊन त्यांनी पण वेगवेगळ्या ठिकाणी झाड जसे वृक्ष लावतात तसे हे बीज मोदक टाकण्याचे उपक्रम घ्यावे. त्यांनीही त्याला चांगला प्रतिसाद दिलेला आहे. धन्यवाद. आहे आपला डेपो आहे ना, त्याच्या समोरच आहे आपली संस्था, प्रभात चॅरिटेबल.
कारण आता ही छोटी मुलं आहेत, त्यांना मी त्या ठिकाणी
दादा, एक मिनिट हात करा. Bureau report, Prabodhandisha News. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.